पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु दत्त दिगंबराय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटापासून 8 कोसावरती बोरामणी नावाचं गाव, सोलापूर जिल्ह्यामधलं लहान गाव. त्याच बोरामणी गावामध्ये राहणारे उत्तमराव हुकिरे वाणी जातीचे गृहस्थ होते. ते शेतकरी होते. त्यांच्या जवळ गाई, म्हशी, बैल असं पशुधन होतं. त्या गणपतरावाच्या 3 म्हशी एके दिवशी चोरीला गेल्या. सकाळी उठल्यानंतर गणपतराव हुकिरे यांनी आपल्या गोठ्यामध्ये पाहिलं तर 3 म्हशी ह्या नसल्याचं त्यांना दिसून आलं. 3 म्हशी चोरीला गेल्या आणि मग काय करावं, पुष्कळ प्रयत्न केले, इकडं तिकडं शोधू लागले, पण म्हशी काही सापडत नाहीत. ते सगळे शोधण्याचे प्रयत्न निष्फळ झाले. आता काय उपाय करावा, म्हशी तर चोरीला गेलेल्या आहेत. मग ते चिंताग्रस्त झाले आणि मग दत्तात्रय स्वामी समर्थ जे दयार्णव आहेत, दयेचा सागर आहेत, त्यांना प्रार्थना करू लागलेले आहेत आणि नवस बोलू लागले, आमच्या 3 म्हशी चोरीला गेलेल्या आहेत, त्या जर मिळाल्या, त्या जर सापडल्या तर हे श्री गुरुदेव दत्तात्रय स्वामी समर्था, त्याच्यातली एक म्हैस मी आपणाला अर्पण करीन, अथवा नाहीतर मग एका म्हशीची जी किंमत होईल ती हे सत्य सत्य स्वामी राया मी तुम्हाला अर्पण करीन. भिकाऱ्याच्या वेशामध्ये चोर आले आणि त्या चोरांनी 3 म्हशी चोरल्या आणि एक पडका वाडा होता त्या वाड्यामध्ये लपवून ठेवल्या. रात्र झाल्याच्या नंतर पुन्हा त्या म्हशी घेऊन जायच्या असा चोरांचा विचार होता. दिवसा भिक्षेसाठी ते चोर गावामध्ये फिरत होते आणि गुप्त अवसर पाहून मग ते चोरी करत असायचे. एका सज्जनाने येऊन या गणपतराव हुकिऱ्याला सांगितलं की तुमच्या म्हशी जीर्ण अशा वाड्यामध्ये, त्या पडक्या वाड्यामध्ये आहेत, मी पाहिलेल्या आहेत. आणि मग धष्टपुष्ट असे गडी बरोबर घेतले आणि त्या पडक्या वाड्यामध्ये जीर्ण घरामध्ये जाऊन बघितलं तर त्या म्हशींच्या गळ्याला दोरखंड बांधून म्हशी बांधून टाकलेल्या होत्या. त्या म्हशींना पाणी आणि अन्न घातलेलं नव्हतं, त्याच्यामुळं त्या म्हशी ह्या व्याकुळ झालेल्या होत्या. पाण्यासाठी आणि अन्नासाठी हंबरडा फोडीत होत्या. मग त्यांना वैरण टाकली गेलेली आहे, पाणी पाजलेलं आहे. मग त्या म्हशी शांत झाल्या. सर्वांना अतिशय आश्चर्य वाटलं. म्हणू लागले, स्वामी समर्थ प्रत्यक्ष परमेश्वर जगद्गुरुवर्य आहेत आणि या गणपतरावांनी केलेला नवस हा सुफलित झाला. धन्य परम औदार्य असं स्वामी समर्थांचं आहे. आणि मग एका म्हशीचं जे मौल्य होईल, जी किंमत होईल, ते धन पितळेच्या दोन समया करून वाहीन असं मग सांगितलं. आणि त्या वणिकानं चोळाप्पाच्या ठिकाणी अर्पण केल्या. त्या गणपतरावाच्या घरी एक धष्टपुष्ट म्हैस वांज होती. तिला अनेक उपाय करून थकले, पण ती म्हैस काही गाभण राहिली नाही. सगळे उपाय निरुपाय झाले, म्हणून ती निरुपयोगी म्हैस आहे असं त्या वाण्यानं जाणलं गेलं, त्या गणपतरावानं जाणलं गेलं आणि त्यानं ती दत्तात्रेय अर्पण केली. स्वामी समर्थांना ती अर्पण केली. जसं मस्तकावरती किंवा वाहनावरती एखादं काही घेऊन जात असताना मग त्याच्यामध्ये तेल असल, तूप असल, दूध असल, ते जर सांडलं गेलं, समजा मस्तकावरून ते खाली पडलं आणि सांडलं, किंवा वाहनातून नेत असताना ते खाली पडलं आणि सांडलं, मग ते भांडं कसलंही असो, मडका असो, चामड्याचा असो किंवा बुदली असो, असावधपणानं ते जर जमिनीवरती पडलं आणि त्याच्यातला रस पदार्थ जर जमिनीवरती सांडला, व्यर्थ गेला आणि त्याच्यातलं जर काही घेण्यासारखं नसलं, हाती जर काही लागत नसलं, तर मग त्यावेळेला निरुपाय होतो आणि लोक म्हणतात कृष्णार्पण झालं. हे कृष्णार्पण करणं सत्य नाही, प्रापंचिक स्वार्थी कपटी हे कृत्य आहे आणि परमेश्वराला फसवण्याचं हे नित्यकर्म आहे. आणि म्हणून परमेश्वराला लोक फसवायला जातात, मग इतरांना फसवतील याच्यामध्ये नवल काय? अशा न्यायानं त्या गणपतरावानं वांज म्हैस स्वामी समर्थांना अर्पण केली. मग स्वामी समर्थांना तिची दया आली. जे उपकार करतात त्यांच्यावरतीही दया दाखवतात आणि जे अपकार करतात त्यांच्यावरतीही दया दाखवतात. आणि मग तो देव असो, मानव असो, पशु असो, पक्षाधिक असो, त्या सर्वांचा तारक एकच समर्थ आहे. ती वांज म्हैस पुन्हा गाभण राहिली आणि तीच वांज म्हैस म्हातारपणी गर्भवती राहिली आणि तिला अतिशय सुंदर असं पारडं झालं. ते पारडं थोड्याच दिवसामध्ये मरण पावलं. मग लोक त्या वाण्याचा धिक्कार करू लागले. शरण आलेला आणि त्याला ब्रह्मतत्व दाखवणारे परमेश्वर यतींद्र स्वामी समर्थ त्यांच्या कृपेनं पुन्हा ते पारडं जिवंत झालं. प्राण त्याच्यामध्ये संचारला. जी वांज म्हैस होती त्या वांज म्हैशीचं पारडं जिवंत झालं. परमेश्वराची विचित्र करणी आहे. स्वामी समर्थांच्या कृपेमुळं म्हैस आणि रेडकू दोन्हीही संजीवन पावले गेले आणि तेव्हाच दुग्ध दोहन चालू झालं, धार काढायला चालू झाली. वांज असलेली वृद्ध म्हैस तिची गणपतराव धार काढू लागले. सर्व सुख प्राप्त होतात कधी तर परमेश्वराची कृपादृष्टी झाल्यानंतर प्राप्त होतात. वांज म्हशीचं दूध प्राशन करून वाणी मंडळी ही धष्टपुष्ट झाली. परंतु अक्कलकोट क्षेत्रामध्ये त्यांनी दुधाचा एक थेंब सुद्धा एका दिवशी सुद्धा नैवेद्याला सुद्धा अर्पण केला नाही. गरज सरो आणि वैद्य मरो अशी लोकांची प्रचिती आहे. तात्पर्य सत्य असत्य विचार प्रापंचिकाला त्याचा काहीही अपराध वाटत नाही. पुढे 2 वर्षे गेले आणि ती वांज म्हैस त्यावेळेला मरण पावली. अगम्य अतर्की अशी लीला आणि कृपाळूपणा गुरूंच्या जवळ आहे, परमेश्वराच्या जवळ आहे, स्वामी समर्थांच्या जवळ आहे. जरी नाना अपराध झाले तरी सुद्धा विश्वंभर नारायण निष्ठुरता आणि विषमता कधीही धरत नाहीत. मुलाचे अपराध तीव्र असले तरी सुद्धा आई वडील त्याला माफ करतात. तशा पद्धतीनं कृपेचा सागर अविषम असे जगन्नायक त्यांनी कृपा केली. त्या दत्तात्रय स्वामींचं वरदान झालं. तेव्हा गणपतराव हुकिरे धनधान्यादी पुत्र पौत्र संपन्न होऊन संसार सुख भोगू लागले. प्रत्येक पौर्णिमेच्या वारीला पेठेतील समाधीस्थानी दर्शनाला ते स्वतः आणि त्यांचा मुलगा अतिशय प्रेमानं अक्कलकोटाला येऊ लागले. श्रीफळ अर्पण करून प्रदक्षिणा लोटांगण घालून त्यांनी प्रत्यक्ष स्वमुखानं त्यांचा स्वानुभव आलेला सांगितला. तशाच पद्धतीनं ते इत्यंभूत दत्तात्रय स्वामींचे अद्भुत चरित्र वर्णन करू लागले. अक्कलकोट गावामध्ये महिपाळ मंदिराच्या जवळ हत्ती बांधण्याचं ठिकाण, तेथे नूतन शाळा आहे. त्याच ठिकाणी जव्हार नावाचा मत्त झालेला अतिशय माजलेला एक हत्ती बांधलेला होता. तो हत्ती लोकांना अतिशय त्रास देत असे. एकेकाळी तो फार माजला, कोणत्याही मनुष्याला तो जवळ येऊ देईना. मोठ्या जाड बळकट खांबाला साखळदंडानं बांधलेला तो हत्ती मात्र मत्त झालेला. त्यानं तो भव्य असा दृढ असलेला खांब उपडून काढला. जमिनीमध्ये अर्धा गाडलेला होता आणि वरती अर्धा होता. तो स्तंभ, तो खांब झडकर ताबडतोब उपटून त्या हत्तीनं बाजूला फेकला. मागच्या पायाला साखळदंड दृढ असे घट्ट गाडलेले अखंड होते. ते तोडण्याकरता त्या मत्त माजलेल्या हत्तीनं उदंड प्रयत्न केले. पुष्कळ असे असणारे दगड गोटे आणून दोन मोठे मोठे बुरुज रचलेले होते. ते एका झपाट्याने त्या मदोन्मत्त हत्तीने दगडाचे बुरुज पाडून टाकले. सोंडेनं त्याच्यातील एक एक दगड तो फेकून मारू लागला. त्या कारणानं त्या राजमार्गावरून जायचं सगळ्यांनी सोडून दिलं. तो राजमार्ग, त्या राजमार्गानं जर कुणी आला तर त्याच्यावरती आपल्या सोंडेमध्ये दगड घेऊन तो हत्ती भिरकावून मारत असे. भयभीत झालेले सगळे लोक, गायी, घोडे, बैल, कुत्रे, म्हशी, गाढवं सगळे त्या हत्तीमुळं त्रस्त झाले. कोणी आलं की दगड मारावा, कोणी आलं की दगड मारावा. त्याच्यामुळं त्या वाटेनं जाण्याचं सर्वजणांनी सोडून दिलं.
तो हत्ती सुटून बंड करील म्हणून राजानं योजना केली. आजूबाजूला घोडेस्वार आणि जे पायदळी सैन्य होतं ते सशस्त्र सैन्य लोकांच्या संरक्षणासाठी राजानं त्या काळी ठेवलं. लोकांना त्याला पाहून भयंकर भीती वाटू लागली, कारण मदनमत्त झालेला तो हत्ती हा काय करील याचा नियम नव्हता. श्रीमद दत्तात्रय स्वामी अवधूत स्वामी समर्थांनी त्या हत्तीचं भयंकर वृत्त जाणलं गेलं. पुष्कळ सेवेकरी त्या जनासहित स्वामी समर्थ त्या राजमार्गानं निघाले. तेव्हा पुष्कळ लोकांनी समजावून सांगितलं की माजला गेलेला हत्ती त्या मार्गावरती आहे. मनुष्य दिसल्याबरोबर सोंडेमध्ये दगड घेऊन तो भिरकावून मारतो आहे. हे स्वामी समर्था नरहरी, या मार्गानं जाऊ नका, तो मदनमत्त झालेला हत्ती आहे, भडाभड दगडांचा मारा करतो आहे. तुम्ही अन्य मार्गानं दुसऱ्या मार्गानं जावा. सोंडेमध्ये दगड घेऊन हत्ती फेकतो हे पाहून मोठे मोठे सेवेकरी भक्त भयभीत झाले, मागं सरकू लागले, आपला जीव घेऊन पळून गेले. त्या हत्तीच्या सोंडेतला दगड लागला आणि आपला जीव गेला तर काय करायचं? सर्वांना आपला जीव प्रिय आहे, म्हणून सर्व जीवांचा संजीवन, सर्व प्राणांचं अव्ययाधिष्ठान, जगत प्राण, विश्वाचा परित्राण, कृपाब्धी स्वामी समर्थ चालू लागले. जे छळ होते, जे निंदक होते, जे दुष्ट होते, जे दुर्जनावरती कदा उपकार न करणारे, अपकार न करणारे, प्राणी मात्रावरती उपकार करणारे, त्या सर्वांच्यावरती नित्य उपकार करणारा परमेश्वर, भक्त सेवकाची नित्य दया करणारा जो क्षमाशील, तोच परमात्मा प्रत्यक्ष जवळ उभा असून सुद्धा हे सगळे लोक प्राणाच्या भीतीनं सोडून निघून गेले. देहबुद्धी अहम ममता ज्याला प्राप्त झाली ते भक्त सेवक म्हणवणारे गुरुचा त्याग करून स्वामी समर्थांना तिथे सोडून प्राण वाचवण्यासाठी पळून गेले. ज्यांचं चिंतन या दुर्लभ जगामध्ये दुर्लभ आहे, ज्यांना योगी ऋषी महात्मा भक्त अंतकरणामध्ये ज्यांचं ध्यान करतात, जे ज्ञानी आहेत ते हृदयामध्ये अनुभवतात, वेद आणि शास्त्र ज्यांचं गायन करतात ते श्रीमद दत्तात्रय स्वामी समर्थ जगाच्या उद्धारासाठी अवतरले, भक्त सेवकांचा चरित्रार्थ चालवणारे, त्यांचा कधी अधिकार पाहिला नाही. त्या प्रभू सद्गुरूंना सोडून हतभाग्य निर्दयी ते पळून गेले. ते सत्शिष्य साधूजन नव्हतेच, ते फक्त लोकांमध्ये आम्हाला मोठं म्हणावं अशी अपेक्षा करणारे होते. ज्यांचा हरिगुरुपदावरती सदैव निर्मळ असा एकाग्र शुद्ध चित्तभाव असून भक्तिज्ञान, वैराग्य आणि वैभव ज्यांच्याजवळ आहे तेच गुरुच्या पायाजवळ राहिले. चोळाप्पादी समर्थांचे पुजारी बाबा यादव मानकरी अहम ममता त्यांनी त्यागली आणि गुरुभक्तिमान गुरुदास ते स्वामी समर्थांच्या जवळ थांबले, सेवेमध्ये तत्पर उभे राहिले. ज्या स्वामी समर्थांची योगात्मा योगीश्वर त्यांची लीला अगम्य अगाध आहे. निर्भयपणानं कमरेवरती हात ठेवून त्या माजलेल्या हत्तीच्या समोर स्वामी समर्थ उभे राहिलेले आहेत आणि त्याला शिव्या देऊ लागले, शिव्याची लाखोले अर्पण करू लागले. स्वामी समर्थ म्हणू लागलेले आहेत, मूर्खा माजलास का? विनाकारण लोकांना मारतोस का? का रे, तुला ओळख राहिली नाही का? पूर्वीच स्मरण तुला नाही का? चढेल तो खचित पडेल, सोडी रे अभिमान, घातक बाष्कळ आहे हा अभिमान. असं स्वामी समर्थांचं गुरुवचनामृत ऐकल्याबरोबर बोधकारक कल्याण झालेलं आहे. आणि ते कानावरती पडल्याबरोबर मत्त माजलेला तो हत्ती सावधपणानं शुद्धीवरती आला. गलित आणि महाभिमान होऊन शरणागत झाला. पुढं पायाचे गुडघे टाकून गंडस्थळ मस्तक भूमीवरती ठेवून डोळ्यातून प्रेमाचे अश्रू वाहू लागलेले आहेत. त्या हत्तीचा कंठ सद्गदित झाला, अंतर्बाह्य शुद्ध झाला आणि स्वामी समर्थांना वारंवार विश्वासानं प्रणिपात करू लागलेला आहे. त्याचं अज्ञानानं भरलेलं वेड पिसं स्वामी समर्थांच्या गुरुदर्शनानं अनायासे काही अट्टास न करता निघून गेलं. जसं पूर्वी त्रेतायुगामध्ये हनुमंत, नळ, नीळ, सुग्रीव, जांबवंत आणि 18 पद्म वानरासहित जे वंचर होते श्रीरामचंद्रांच्या दर्शनानं प्रभुरामचंद्रांना अनन्य शरण झाल्यामुळं श्रीराम कृपा झाली आणि ते सर्व वानरादी कृतार्थ झाले. परमात्मा श्रीकृष्ण भगवान यांच्या अपूर्व दर्शनानं झाडं, गवत, गायी, वासरं, गजेंद्र नावाचा हत्ती, गोपाळ आणि गवळणी यांचा उद्धार झाला. पशु, पक्षी, वृक्ष, दगड श्रीकृष्ण दर्शनानं पावन झाले. आणि तशाच न्यायानं दत्तात्रय परमात्मा जगन्नायक त्यांच्या दर्शनानं मदोन्मत्त झालेला हत्ती त्याचाही उद्धार झाला. त्या हत्तीनं मस्तक ठेंगणं केलेलं आहे. स्वामी समर्थांच्या पायावरती नमन केलं आणि लीनपणा धारण केला. नागरिकांचा त्रास गेला. अशा अनेक अनंत गुरुलीला स्वामी समर्थांनी केल्या. मुखी जनावर ओळखून पूर्व संस्कार ज्ञान उदय केला. मनुष्य असून अनुकूल सर्व असून शरीरवाणी बुद्धी आणि चातुर्य असून सुद्धा वेडगळ लोक जे आहेत ते अद्वितीय परमात्मा स्वरूप ओळखत नाहीत. त्रयमूर्तींचा अवतार श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ त्यांच्या चरणाचे अनेक सेवक दास यांनी स्वार्थ आणि परमार्थ साध्य केला. त्याच्यातील कित्येकांचे वृत्त निपक्ष सत्य संक्षेपयुक्त असे असणारे प्राप्त झालं. आणि अशा पद्धतीनं जे निश्चिम भक्त आहेत ते मुक्तीला पावले गेले. त्यांनी स्वार्थही साधला आणि परमार्थही साधला. पुंड.